नमस्कार, महाराष्ट्र अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. रामदास कदमांवर अब्रू नुकसानीचा दावा करणार अनिल परब यांचं वक्तव्य. पुणे मेट्रोमध्ये भाजपने 12,000 कोटी रुपये खाल्लेत, संजय राऊतांचा गंभीर आरोप. ओबीसींचा 5 ऑक्टोबरला जेजुरीत मल्हारगड दसरा मेळावा आणि श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात अतिरेकी घुसखोरीचा सराव. आता पाहूयात सविस्तर वृत्त. शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी दसरा मेळाव्यात बोलताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूवरून गंभीर आरोप केले होते. यावर प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी रामदास कदमांवर अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं सांगितलंय. स्वतःच्या हॉटेलात पोरीबाळी नाचवून भाडगिरी करणाऱ्यांना उत्तर देण्याची आम्हाला गरज वाटत नाही, तरी सुद्धा आमच्या दैवताच्या मृत्यूवर त्यांनी संशय घेतल्यामुळे त्याला उत्तर दिल्याचं परबांनी स्पष्ट केलंय. पुण्यात आज ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद पार पडली. या परिषदेत त्यांनी पुणे मेट्रोमध्ये भाजपाने 12,000 कोटी रुपये खाल्ल्याचा दावा करत पुणे प्रशासनात 3 टोळ्या काम करत असल्याचा आरोप केलाय. पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी हे तिघेही शिंदे भाजप गटासाठी काम करत असून पुणे पोलीस आयुक्त भाजपचे कार्यकर्ते झाल्याची जहरी टीका राऊत यांनी यावेळी केली आहे.
एखादा गुन्हेगार.
बघा, पुण्यातलं जे प्रशासन आहे ते तीन टोळी प्रमुखांनी वाटून घेतलेलं आहे. पुण्याचं प्रशासन, गृहमंत्री एक टोळी चालवतात महाराष्ट्राचे, त्यांनी त्यांचा पोलीस कमिशनर नेमला, कळलं. त्यानंतर नगरविकास मंत्र्यांची एक टोळी आहे, त्या टोळीला त्यांचा पालिका आयुक्त नेमला आणि तिसरी टोळी अजितदादा पवारची आहे, त्या टोळीनं त्यांचा कलेक्टर आणि विभागीय आयुक्त नेमला. अशा तऱ्हेनं या टोळी प्रमुखांनी त्यांचे तीन इकडले मुख्य कलेक्टर्स नेमले, पैसे गोळा करणारे. अशा तऱ्हेनं या पुण्यामध्ये सगळे आबादी आबाद चालू आहे. हे तीन टोळी प्रमुख आहेत आणि ते पुणे चालवत आहेत आणि त्यासाठी त्यांनी इथे सुभेदार नेमले. त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करा?
खंडोबाची नगरी जेजुरीमध्ये उद्या 5 ऑक्टोबरला ओबीसींचा मल्हारगड दसरा मेळावा होणार आहे. सकाळी 11 वाजता सुरू होणाऱ्या या मेळाव्यात महाराष्ट्रातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, मंगेश ससाणे या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. गेल्या 7 वर्षांपासून जेजुरीमध्ये ओबीसी बांधवांच्या वतीनं मल्हारगड दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जात असल्याची माहिती आयोजक नवनाथ पडळकर यांनी दिली आहे.
दरवर्षीप्रमाणे अत्यंत आनंद होतोय की मल्हारगड दसरा मेळावा आपण गेल्या काही वर्षांपासून आयोजित करतो. जेजुरीच्या मल्हारी मार्तंडाचं महात्म्य राज्यभर आहे. 18 पगड बहुजन समाजाचा, उपेक्षित वंचिताचा, कष्टकऱ्यांचा हे कुलदैवत आहे. या मल्हारी मार्तंडाच्या नावानेच म्हणजेच मल्हारगड दसरा मेळाव्याचं आयोजन आपण यावर्षी येत्या रविवारी 5 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जेजुरी नगरीमध्ये करीत आहोत. मल्हार नाट्यगृहामध्ये याचं आयोजन होणार आहे. खरं तर अत्यंत आनंद होतोय की हा कार्यक्रम आयोजित होत असताना याचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर, त्याचबरोबर ओबीसी चे तज्ज्ञ, ओबीसी आरक्षणाचे लढवय्ये नेतृत्व लक्ष्मणजी हाके सर आणि ॲडव्होकेट मंगेशजी ससाने यांच्या मार्गदर्शनाचा लाभ आपल्याला खरंच.
आज पहाटे 1 वाजता पुण्यातील फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर परिसरात अतिरेकी घुसखोरीचा परिस्थितीत गृहीत धरून पोलिसांनी आपत्कालीन मॉकड्रिल राबवली. या सरावात मंदिरावर हल्ला झाल्याची परिस्थिती निर्माण करून पोलिसांनी तातडीने प्रत्युत्तर देण्याचा सराव केला. हे ड्रिल केवळ सुरक्षिततेच्या दृष्टीने करण्यात आल्याचं सांगताना अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. कोल्हापूर शहरातील खराब रस्ते, फुलेवाडी फायर स्टेशन इमारत दुर्घटना आणि पाणी प्रश्नांवरून आता लोकप्रतिनिधी ॲक्शन मोडवर आलेत. शहरातील अनेक मूलभूत समस्यांबाबत सत्ताधारी आमदारांवर विरोधकांसह जनतेतून रोष व्यक्त केला जातोय. त्यामुळे शुक्रवारी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली आमदार राजेश क्षीरसागर आणि आमदार अमल महाडिक यांच्या माध्यमातून महापालिकेत प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत लोकप्रतिनिधी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या एकूण कामकाजामध्ये अजूनही गतिमानता करावी या उद्देशानं आज या ठिकाणी आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमल महाडिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठक आपण घेतली. या आढावा बैठकीमध्ये सद्यस्थितीत चाललेल्या महानगरपालिकेतल्या सर्व विभागाच्या कामकाजाचा आढावा आम्ही ठिकाणी घेतला आणि त्याचबरोबर या महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना अजून चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सुद्धा मुख्य नियोजन करण्यासाठी आयुक्त मॅडम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. या नियोजनामध्ये एका बाजूला पूर्वीच्या कामकाजामध्ये सुद्धा अजून प्रचंड सुधारणा करणं अपेक्षित आहे, त्याच्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या आणि त्या सूचना देत असताना उद्याच्या 13 तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही आणि आयुक्त मॅडम आणि कलेक्टर आणि त्याचबरोबर या सगळ्या आढावा बैठकीमध्ये जे काही मुद्दे आले प्रत्येक विभागाशी संबंधित त्या सगळ्या विभागांना अधिक चांगल्या पद्धतीने न्याय देण्यासाठी मी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा निर्णय घेतला.
हे कोल्हापूरच्या लोकांचं ऐकत नाही, त्यांचं ऐकत नाही, आमदारांचं ऐकत नाही, तर राज्यभर कोल्हापूरमध्ये येणारा माणूस समाधानानं बाहेर.
हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरची जनता काय करते हे याच्यापूर्वी सुद्धा राज्याने, देशाने आणि जगाने बघितलं. प्रश्न एवढाच आहे की राईट करणं आणि त्याच्यावरती डिसिजन घेणं ह्या ज्या दोन गोष्टी असतात, त्याच्यामध्ये आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांनी तिघांनी सुद्धा ज्या सूचना दिल्या, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतो त्याचा रिझल्ट सुद्धा आम्ही सगळे देणार आहोत. आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक ज्या काही उणीवा होत्या त्या उणीवांबद्दल सुद्धा आज आम्ही अनेक गोष्टींवरती, विशेषतः पाणी पुरवठा विभागामध्ये 7 दिवस शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही, याचं उत्तरदायित्व केवळ त्या कंपनीचं नाही, तर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या चुका केल्या त्याची चौकशी समिती आम्ही नेमली आहे. त्याच्या माध्यमातून जे जे लोक असतील त्यांच्यावरती 8 दिवसात कारवाई होईल. दुसरं, काल फुलेवाडीमध्ये जी काही गंभीर घटना घडली त्या बांधायच्या आधी कोण पडतो याच्या इतकं दुर्दैव काय नाही. जी बांधकाम कमिटीतले सगळे लोक असतील, तिथला इंजिनियर असेल, आणखी लोक असतील, ठेकेदारावर दोष नाही, ठेकेदार हा सगळ्यात लास्ट घटक आहे, त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करण्याची शासनाच्या अधिकारी जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करून त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई होईल. त्या दोन्ही कारवायांबरोबर शहराच्या विकासाचे रिंग रोडचा विषय असेल, पाणी पुरवठ्यातल्या भविष्यातल्या सुधारणा करण्याचा विषय असेल, पार्किंगचा शहरातला विषय असेल, कचऱ्याच्या निर्मूलनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, यासाठीच जी काही बैठकीत चर्चा झाली ती अतिशय सकारात्मक की कोल्हापूर शहर हे आता केवळ कोल्हापूर पुरतं मर्यादित आहे. या संपूर्ण महालक्ष्मी अंबाबाईच्या निमित्तानं लाखो पर्यटक आपल्याकडे येत आहेत, सर्किट बेंचच्या निमित्तानं हजारो लोक आपल्याकडे येत आहेत, उद्या होणाऱ्या IT पार्कच्या निमित्तानं येणारे लोक आहेत, आपलं आता हॉस्पिटल इंडस्ट्री आपल्याकडे झाली आहे, त्यामुळे कोल्हापूरचं पॉप्युलेशन आणि वर्किंग पॉप्युलेशन वाढतंय. या सगळ्याला सुद्धा ज्या राईट सर्व्हिसेस द्यायला पाहिजेत त्या महानगरपालिकेची जबाबदारी, त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये अजूनही सुधारणा करणं अपेक्षित आहे. त्या सगळ्या सुधारणांसाठी आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही सगळ्यांनी ज्या काही नियोजन केले त्या नियोजनाप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं.
काय मूळ मुद्दा या संदर्भात आहे? लोकांनी विचारतात अधिकारी हा मूळ विषय राहिलेला आहे, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
माझी तुम्हाला विनंती आहे की हे कोल्हापूर आहे, अधिकारी ऐकत नाहीत म्हणण्याची गरज नाही. राईट मॉनिटरिंग करण्याबद्दल ज्या काही सुधारणा आणि सूचना करतील आम्ही दिलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सूचना करतील आणि ऐकत नाहीत आणि ते कोल्हापुरात असं कधीच होणार नाही. प्रश्न एवढाच आहे की आम्ही ज्या पद्धतीने त्यांना सांगितलं पाहिजे, आमचं मॉनिटरिंग जे स्ट्रॉंग पाहिजे. आज दोन्ही आमदार महोदयांनी इतक्या चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या त्याचा रिझल्ट हा कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाला अतिशय योग्य प्रकारे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती चळवळीला 50 वर्षे पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर स्त्री मुक्ती संघटनेच्या वतीनं यवतमाळमध्ये रविवारी स्त्री मुक्ती परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेचा उद्देश महाराष्ट्रातील स्त्री चळवळीला नव्याने दिशा देण्याचा असून परिवर्तनवादी लोक या परिषदेत एकत्र येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
आणि यवतमाळला आपण जी परिषद घेतोय त्यामागे हीच भूमिका आहे की आपण विविध वक्त्यांना, ज्या स्त्री संघटनेत काम करतात त्या विविध वक्त्यांना आपण इथे बोलवत आहे, म्हणजे त्यांच्या येण्याने कुठेतरी संघटनेला एक चालना मिळेल, नवी दिशा मिळेल. आणि दुसरं असं आहे की त्याच्यासोबत आम्ही गटचर्चा हा विषय राहील. स्त्रियांच्या जेवढ्याही समस्या आहेत आज म्हणजे अजूनही चालू आहेत, त्या समस्यांवर गटचर्चा स्त्रियांकडनंच बोलतं करणं, त्यांना त्यांच्या समस्या ऐकून घेणं आणि त्यावर चर्चा करणं आणि एक परिसंवाद तिथे आम्ही आयोजित करतो आहे.
आम्ही काय पाप केलंय ज्यामुळे सरकारने आमचे एवढे हाल केले? आम्ही नेमके भारताचे नागरिक आहोत की पाकिस्तानचे, असा उद्विग्न सवाल धाराशिवमधील शेतकऱ्यांनी केलाय. धाराशिवमधल्या गोगाव, नांदुर्गा, करजखेडा, पाटोदा येथील अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता बँकांनी नोटिसा देत कर्जाच्या वसुलीचा तगादा लावलाय. त्यामुळे आसमानी संकटांबरोबर बँक वसुलीचं सुलतानी संकट आल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
मी बाळासाहेब विजयकुमार सूर्यवंशी. मला 29 तारखेला पंजाब नॅशनल बँकेची दावा दाखल करून नोटीस आली पीक कर्जासाठी, पीक कर्ज वसुलीसाठी. शासनानं आदेश दिले होते बँकाला की कुण्याही बँकानं नोटीस पाठवू नका. तरी पण मला 29 तारखेला हे इश्यू झालेली तारीख आहे 20/9/2025 तारीख आहे. हे ह्या तारखे दिवशी इश्यू झालेली आहे आणि मला 29 तारखेला भेटलेली आहे नोटीस. आमच्या इकडे पाऊस एवढा जोरात झालेला आहे, एवढं नुकसान झालेलं आहे की <clears throat> आणखी शेतात पाऊल ठेवता येत नाही. भरपूर पाणी आहे शेतामध्ये आणि अशी परिस्थिती असताना आमची परिस्थिती नाही पीक कर्ज वगैरे फेडण्याची. तर आमच्या अशा हलाखीच्या परिस्थितीत बँकेनं आमची अशी हे करू नये, हेळसांड करू नये नोटिसा वगैरे पाठवून. आणि वारंवार रोज फोन येतात बँकाचे कर्ज वसुलीच्या तगाद्यासाठी.
कधी कधी फोन आलेला आतापर्यंत?
दररोज सकाळी फोन येतात न.
अतिवृष्टी आणि पुरामुळे जालना जिल्ह्यात तब्बल 37 विहिरी खचल्या असून 229 विहिरींचं अंशतः नुकसान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या आकडेवारीतून समोर आली आहे. जिल्ह्यात मागील 15 दिवस झालेल्या सततच्या अतिवृष्टी आणि मुसळधार पावसामुळे अनेक भागातील विहिरींचं मोठं नुकसान झालंय. पिकांप्रमाणे या संदर्भातही मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातील स्त्री मुक्ती चळवळीला 50 वर्ष पूर्ण होत असल्याच्या या पार्श्वभूमीवर स्त्री मुक्ती संघटनेच्या वतीनं यवतमाळमध्ये रविवारी स्त्री मुक्ती परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेचा उद्देश महाराष्ट्रातील स्त्री चळवळीला नव्याने दिशा देण्याचा असून परिवर्तनवादी लोक या परिषदेत एकत्र येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
आणि यवतमाळला आपण जी परिषद घेतोय त्यामागे हीच भूमिका आहे की आपण विविध वक्त्यांना ज्या स्त्री संघटनेत काम करतात त्या विविध वक्त्यांना आपण इथे बोलवत आहे, म्हणजे त्यांच्या येण्याने कुठेतरी संघटनेला एक चालना मिळेल, नवी दिशा मिळेल. आणि दुसरं असं आहे की त्याच्यासोबत आम्ही गटचर्चा हा विषय राहील. स्त्रियांच्या जेवढ्याही समस्या आहेत आज म्हणजे अजूनही चालू आहे त्या समस्यांवर गटचर्चा स्त्रियांकडनंच बोलतं करणं, त्यांना त्यांच्या समस्या ऐकून घेणं आणि त्यावर चर्चा करणं आणि एक परिसंवाद तिथे आम्ही आयोजित करतो आहे.
8 दिवसांच्या विश्रांतीनंतर काल भंडाऱ्यात पावसानं मुसळधार हजेरी लावल्यानं भात उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. कापणीला आलेला भात पीक अनेक ठिकाणी जमीनदोस्त झालाय, तर लोंबी भरायला सुरुवात झालेल्या भात पिकाचंही मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी कापणी योग्य भात पीक शेतात दिसत असलं तरी लोंबी फेल राहिल्यामुळे बाजारात त्याला योग्य दर मिळणार नसल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन कुथे यांनी.
माझे नाव नरेश मनसाराम धुर्वे, राहणार आंबाडी, तहसील जिल्हा भंडारा. माझी शेती आंबाडी या गावामध्ये 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टर आहे. त्याच्यामध्ये 130 ते 120 दिवसाचं भात पीक लावलेलं आहे. ते भात पीक अवघ्या 15 ते 10 दिवसामध्ये कापणी करता आलेलं आहे. पण पावसाच्या अतिवृष्टीमुळे, निसर्गाच्या अतिवृष्टीमुळे धान पूर्ण.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.